नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या दिवशी या झाडाची एका झाडाची पूजा करा, नक्की घरात सोन्याचा वर्षाव होईल. ज्योतिषशास्त्रामध्ये काही वनस्पतींचा उल्लेख केला आहे ज्याचा निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संबंध आहे. असाच एक वृक्ष शमीचा आहे जो शनी ग्रहाशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रात शमीच्या झाडाची संबंधित विशेष नियमही सांगण्यात आले आहेत. याशिवाय हिंदू धर्मात शमीच्या झाडाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. असे मानले जाते की शमी वृक्षाची म्हणजेच आपट्याच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेवाची वाईट प्रभाव नाहीसा होतो. याच कारणामुळे ज्याच्या कुंडलीवर शनीची महादशा, साडेसाती किंवा ध्रय्याचा प्रभाव आहे त्यांनी आपट्याच्या झाडाची पूजा करून त्याखाली एक दिवा लावावा. विजयादशमीला आपट्याच्या झाडाचे महत्त्व काय आहे? दसऱ्याला शमीच्या म्हणजेच आपट्याच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. त्रेतायुगात या स्थितीला श्रीरामांनी रामा रावणाचा वध केला होता असे म्हणतात. असे मानले जाते की रावणाचा वध केल्यानंतर श्रीरामाने आपट्याच्या झाडाची पूजा केली म्हणजे शमीच्या झाडाची पूजा केली. त्यामुळे आजही दसऱ्याला या झाडाची पूजा केली जाते. या झाडाला सकाळी जल अर्पण करून हार व फुले अर्पण करावीत. मिठाई आणि धूप दिवे लावावे. अशा प्रकारे साधारणपणे शमीची शमीची म्हणजेच आपट्याच्या झाडाची पूजा करावी. विजयादशमीच्या दिवशी प्रदोष काळात शमीच्या झाडाची पूजा करावी. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या झाडाच्या संबंधित कथा. विजयादशमी आणि शमी वृक्षाची कथा शास्त्रात आढळते. एका पौराणिक कथेनुसार कौत्स महर्षी वरतंतूंचे शिष्य होते. महर्षी वरतंतू यांनी कौत्साकडून शिक्षण पूर्ण केल्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून चौदा कोटी सोन्याची नाणी मागितली होती. गुरुदक्षिणा देण्यासाठी कौत्स महाराज रघुकडे जातात आणि त्यांच्याकडून सोन्याची नाणी मागतात. पण राजाचा खजिना रिकामा असल्याने राजाने तीन दिवसांचा अवधी मागितला. राजा सोन्याच्या नाण्यासाठी अनेक उपाय शोधू लागला. त्यांनी कुबेरांनाही मदत मागितली, पण त्यांनीही नकार दिला. अशा प्रकारे सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडला तेव्हा राजा रघुने स्वर्गावर हल्ला करण्याचा विचार केला. राजाच्या या कल्पनेने देवराज इंद्र घाबरले आणि त्यांनी कुबेरांना सोन्याची नाणी देत असल्याचे सांगितले. इंद्रांच्या सांगण्यावरून कुबेरांनी राजाच्या घरी असलेल्या आपट्याच्या झाडाची पाने सोन्यात बदलली. असे मानले जाते की ज्या दिवशी आपट्याच्या झाडावरून सोन्याची नाणी पडू लागली ती तिथी विजयादशमीचा सण होता. या घटनेनंतर दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली जाते. अशा प्रकारे तुम्ही आपट्याच्या झाडाची पूजा करून तुमच्या घरावर सोन्याचा वर्षाव करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.